नहीं, इधर भी जाता है. ये फ्रेम लूज रखते हैं हम, ये पूरा का पूरा फ्रेम आता है.
आयता कसं कपाटमध्ये बसलाय तुम्ही बघू शकता. असं टाईल्स वगैरे आहे. आम्ही सापाच्या बाजून विचार केला तर जयनगरमध्ये त्यांनी खूप घाबरले होते, पण आता तुम्हीही आणि त्यांनीही बघाल की हा साप आपल्याला काय करतोय. आणि बघू शकता त्याच्यावरती डिझाईन जी आहे, आभूषित साप म्हटलं जातं हिंदीमध्ये. आभूषितसारखा तो त्याचा पेहराव, चेहऱ्या, नक्षीकाम, त्याच्या अंगावरती जी पेंटिंग निसर्गानं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हा साप आयता कपाटातून बसला, अतिशय शांत असतो, लक्षात घ्या. हा मला आता अटॅक पण करू शकतोय. आता मी त्याला प्रयत्न करतो. एवढ्या जवळ हे तुम्ही कल्पना करू शकता. आणि माझा हात तुम्ही बघू शकता, आम्ही हळूहळू प्रयत्न करतोय. आणि तुम्ही तुमच्या नजरेतनं बघताना धोकादायक वाटतोय, पण आमच्या नजरेतनं बघा आणि तुमच्या डोळ्यावर विश्वास असेल तर तुम्ही कल्पना करू शकता. मी ग्लोव्ज न घालता त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. आणि स्वतःहून ते काय करतात काय, हा पण महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या.
हम्म.
आम्ही ते घाबरतो का घाबरतो ह्याचा आपण विचार करायला हवा. आणि असं मी ह्याला आता पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर हा कशा प्रकारे आवर्ती जाण्याचा प्रयत्न करतोय बघू शकता. असंच मी हलका ह्याला आता आपल्या अंगावर जास्त आलं की ते अशा प्रकारे प्रयत्न करतात. यांनी खूप गडबड करून खरं तर आमच्या जीविताला धोका होतो तो साप पकडण्याचा नाही, गाडी वेगानं चालवायला लागते. लोक गडबड करतात, साप कुठे जाताना काही करणार नाही आहे, फक्त माहीत नाही, फक्त भीती खटी आणि ती खोटी भीती खटी भीतीपोटी लोक आम्हाला गडबड करत असतात. पण स्वतःहून साप काय करतात काय, आणि अशी कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा माउंटन ट्रिंकेट आभूषित साप हिंदीमध्ये म्हटलं जातं आहे आणि तस्कर जातीचा हा साप आहे. आणि रात्रीचं वगैरे फिरतो, उंदीर हा खातोय, अगदी धामण नंतर आपल्यासाठी उपयोगी असलेला, फायदेशीर असलेला. आणि तुमच्यासाठी वेगळं सांगावं लागत नाही, लक्षात घ्या. आमच्या धाडसाचं कौतुक करण्यापेक्षा या साप काय आहेत हे समजून घ्या. उगीच आम्ही ह्यांना भिवून मारतो आणि स्वतः पणच कधी कधी बिनविषारी साप चावल्यावर आम्ही भीतीनं मरतो, लक्षात घ्या. त्यामुळे भीतीचा इलाज जो आहे, अज्ञानातून भीती तयार झालेली आहे, त्याचं ज्ञान करून घेतलं सापांचं तर आपल्याला भीती दूर होईल. बिनविषारी जरी कळले आणि त्याच्यातून आपल्याला भीती दूर होऊ शकते. ट्रिंकेट अर्थात तस्कर जातीचा हा पर्वतीय तस्कर म्हटलं जातं आहे. त्याच्यावरती डिझाईन बघू शकता. यस आकार करून कधी कधी रागवलं तर यस आकार करून तो अटॅक करण्या करायला येऊ शकतो. हा मात्र भलता शांत आहे, तुम्ही बघितला, आणि याच्यापासून काही धोका नाही आहे. आपण उगीच घाबरून जाऊन यांना न मारता, म्हणजे आपण हे जर समजून घेतलं तर भीती दूर होऊ शकते. यासाठी सापांची ओळख असणं, ओळख करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.